चला भावानं बहिण, नमस्कार सगळ्यांना. तर झाले दाजीला दोन दिवस सुट्टी होती. एक निलाव बंद होता डायरेक्ट मार्च एंडिंगमुळं दोन दिवस सुट्टी दिली होती. पण आज जायचं दाजीला कामाला. तर काल तुम्ही तर बघितलंच, काल तुमच्या पूनमताईला दवाखान्यात राहुरीला घेऊन गेलो होतो मी. गोळ्या औषधं हे सगळं घेऊन आलोय. आणि त्याच्यात आता हे काय वरका वरकीचं काम चाललंय. आताच गेलतो गावात, पाहिजे आलो भाजीपाला घेऊन, परत गेलो. आता उद्या हे गुढीपाडवा, तर सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा गुढीपाडव्याच्या. आणि त्या निमित्ताने मग डाळ गूळ ही जी सामान असतं ती येताना घेऊन आलो. आणि परत आता ही बऱ्याच दिवस झाला तर काय आपण भेळ आणत नाही खायला, मग येताना भेळ बी घेऊन आलोय. शिवण्या इथं ये, दे बसायचं.
ह्या कढईत.
हा हा घे चल. शिवण्याला लय भेळ आवडती, अजून तर काय पाच रुपयाचा ठोकळा पडला नाही, कसं काय करायचं. हा जेवण करून म्हणलं डबा बांधायचा, ही काय पिशवी तयारी आपली काय तुम्हाला माहिती काय सांगायची गरज नाही. हे डबा काय गावाना बारका ह्या जाखनाचा मोठा डबा ह्यो. मग ह्याच्यात कालवण कसं न्यायचं नेमकं, दुसरा डबा बी गावाना. ही का अरे सांडत ती तसंच उचल उचल तसंच नीट धर. हा आणा आता इथे मुरमुऱ्या दे मुरमुऱ्या. शिवण्याला भेळ आवडती भेळ, तसं दाजीला बी लई आवडती भेळ, तसं काय नाही. बऱ्याच दिवस झालं भेळच नव्हती आणली. आता हे कसं आहे कागद होत्या टो याच्यात टोपल्यात टाकायला, नंतर टाकते ना. अहो पिलू बी आली का, भेळ आणली पिलू.
हा.
चला जेवाय मग, जेवाय जास्त तुम्हाला
ताट आहेत.
ताट नाही लहान बरं आहे का तिथं बरोबर. त्या मम्मीला म्हणायचं जेवायचं की नाही तुला,
अपूर्वा, ए आपे, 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 ती येईल ना. तिला मम्मीला जेवाय.
नेऊन द्यायची का?
आज लवकर एसटी
आली होय.
नाहीतर आहे ना लवकर आले ना मी.
हम्म.
अकरा वाजता क्लास सुटतो, मग साडे अकरा पर्यंत यावं लागतं. नाही ती एस टी उठली ना मग डायरेक्ट एकलाच एस टी. मम्मी
जेवायचं नाही का मम्मीला दे रे जेवाय.
मम्मीला जेवायला की.
बऱ्याच दिवसातून आज बाजरीची भाकर.
काय झालं जेवायला?
अरे मम्मीला जेवाय दे तिकडे. काय झालं काय झालं नुसती मध्ये चाटली घे.
देते
हम उठते
धर.
दे ना.
आणि इकडे आणि भाकर काय नाही
ते एक डबा भरला का तुम्ही?
नाही भरायचं अजून बरं
शून्य नुसती भेळ खाते का? जेव ना.
जेवायचं नाही का?
रात्री व्हिडिओ शूटिंग नाही काढली का गाण्यांची?
रात्री कार्यक्रमाला गेलतो गावात, शिवण्याचा अपूर्वाचा कार्यक्रम होता. आणि काय होतं गाण्यांना कॉपीराईट पडतं त्याच्यामुळे नाही.
सगळ्यांनी काढून घेतल्यात.
हम्म
व्हिडिओ काढून घेतल्यात की माणसांनी तिथं.
ते टाकतात व्हॉट्सअपला यावं ना.
सरांनी काढलं असते.
व्हिडिओ काढलेले टाकले असते ना की ग्रुपला.
हम्म टाकले.
लय गाणी होती एकवीस का बावीस.
अकरा वाजले रात्री.
हम्म, बाजूला.
बस
अर्धी
अर्धी
हम्म, लागल्या घे ना परत.
त्याची भाकर ठेवली. जेवण काय पाहिजे तुला?
की हा.
जेवायचं दे इकडे माझ्या चल. बेळ आहे का नाही पाहिजे?
हम्म.
उद्या तर सुट्टी असेल रविवार मग.
हम्म.
आता काय उद्या सण जायचं चला आज कामा.
वया लागतं की आणि पोळ्या करून ठेवतो.
उद्या पार संध्याकाळ होणार मला. जेवायला सगळ्यांनी.
थांब थांब जरा सांगितलं तू. चला मग बाबा ना बहिण, चाललंय जेवण आता. आवरून दाजीला डबा बांधून निघायचं काम. बाय बाय मग.